Energy एवढी लागते. नाना इथे बसलेत. नाना हाय करा ना आपल्या. नानांची एनर्जी अनबिटेबल आहे. नाशिकचे डी ओ पी आता नाचतायत. मगाशी कॉफी कच्ची खाल्ले त्यांनी, सस्ते नशे.
रडतायत.
शूट चालू करायचं आहे, तर मग गणपती बाप्पाकडे आपण प्रार्थना करूया. काय करायचं, फक्त लावायसारखं करायचं.
इथेच इथेच होऊ शकतं. Pack up Pack up pack up लवकर करायचंय भाई, लागले मागे.
So stay tuned. ले भाई, मार खाशील, मार, पॅकअप नको बोलू.
काय
मला भूक लागली तर.
मला स्लीपर बुक करून पाहिजे इकडून स्लीपर.
हा, चला चला. हे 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 असं चा नाचा नाचा, एनर्जी असू द्या, एनर्जी एनर्जी एनर्जी. नाचत राहा, नाचत राहा, नाचा नाचा, येऊ द्या एनर्जी, येऊ द्या. खरंच मला एक ना हे करायचं, नमूद करायचं आहे की हे ज्या गाण्यावरती आपण आता एवढं सगळं केलं ना, ते गाणं ह्याने लिहिलेलं आहे. माझी आई वाट बघते.
घरी जाऊन दूध पिणार आहे का?
आणि संदीपचे संदीपचे आमच्याकडून शतशः आभार. खरोखरच छान अं, त्याने.
मस्त केलं संगीत. माझ्यासाठी पण बोला, माझ्यासाठी. अरे
नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपल्यासोबत आहेत निशिकांत खैरनार, नाशिकच्या पोऱ्या यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा.
कार
हां, चष्मा घालून घ्या. हां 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 आपली आयडेंटिटी कधी विसरायची नाही.
चष्मा घालून थांबा थांबा थांबा, विसरायची नाही. खरंय खरंय.
हां, आणि एक टिश्यू पेपर अशा प्रकारे वेस्ट झालेला आहे.
नमस्कार नमस्कार.
हां हा, वापस वापस. हां हां अच्छा, तर सांगायची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे एक सॉन्ग आलं आहे आणि आम्ही सॉन्ग शूटला चाललो आहे आणि ढोलकी काय वाजत रे असं ते सॉन्गचं टायटल आहे. तर त्याच्यामध्ये मी ॲज अ डायरेक्टर म्हणून काम करतो आहे.
मी आता डी ओ पी करणार आहे. खरं सांगायला गेलं तर संदीप भाऊने सांगितलं ना की काहीतरी ढोलकी ढोलकीचं बोलले, तर मला आता माहीत पडते की ॲक्च्युअल सॉन्ग काय आहे. मला सॉन्गबद्दल काही माहिती नाही आहे. अर्ली नोटीसवर काल रात्री सांगितलं संदीप भाऊने की चला उद्याला सॉन्ग शूट करायचंय, आपली बॅग उचला, चलो नाशिक. नाशिकहून ठाण्याला आलो आम्ही.
ठाणे. आणि निशी भाऊ आता पहिल्यांदाच आले ठाण्यामध्ये. आता सध्या आम्ही आमचे काही ॲसेसरीज इक्विपमेंट आहे ते कलेक्ट केले, कारण आम्हाला ठाण्यातनं रेंट आउट करायचं होतं, because सगळं घेणं पॉसिबल नव्हतं. सो आता आम्ही इथं थोडा करतो नाश्ता आणि जातो आपल्या लोकेशनला, आणि जिथं आपले सगळेजण ॲक्च्युली वाट बघतायत आणि तिथं एक डान्स आहे, म्हणजे गाणं आहे, त्यात डान्स आहे. तर तिथे कोरिओग्राफर आहे संदेश आणि सॉन्ग लिहिले नितेश पाटील म्हणजे नीरज पाटील यांनी. तर आपण आता तिथे जाऊया आणि ते सॉन्ग शूट करूया. पहिला आपण जरा मारूया नाश्त्यावरती ताव आणि इकडनं जरा लोकेशनला. मामा ना खूप क्युरियस होते आणि मामा इथे का जॉबला वगैरे आहेत आणि मामाने हा गोप्रो बघितला तर मामा क्युरियस झाले की हे काय नक्की असं कॅमेरा टाईपमध्ये दिसतंय. सो त्यांची एक इच्छा होती की गोप्रो मला हातात घ्यायचा आणि लाईव्ह करायचा आहे. सो आता जो तो आहे गोप्रो त्यांच्या हातात आहे. आप क्या बोलोगे उनके लिए? गुड मॉर्निंग तो बोल दो.
Good morning.
Good morning. चला आता निघायचं आहे, नितेशचा फोन येतोय. चलो ऐसे बाय करू. Bye Bye.
Bye.
Shoot चालू करायचं आहे, तर मग गणपती बाप्पाकडे आपण प्रार्थना करूया सगळ्यांनी की आमचं शूट चांगलं होऊ द्या, आमचा प्रोजेक्ट चांगला होऊ द्या आणि ते लोकांच्या आवडीस पडो. तर मग आपण एक वक्रतुंड घेऊया आणि मग आपलं शूटचा श्री गणेशा करूया. तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
सो फायनली आम्ही आलोय आता. आमचा इथला सेटअप वगैरे कॅमेऱ्याचा काढतोय आणि बाहेर आपलं शूट होणार इकडे.
Okay, then turn. Okay, circle. Then one two three four five six seven eight. One two three four five six seven eight. Okay, करा five six seven eight. One two three four five six seven turn. One two three four five six seven eight. One two three circle मध्ये. One two three four five six. Circle circle circle. जवा. ओके, सिक्स.
थांबा थांबा थांबा.
गणाचं आगमन झालंय र आमचे गणाचं आगमन झालंय र.
आणि अशा प्रकारे जाऊ द्या, राहू द्या.
फाय सिक्स सेवन एट.
ते कसं आहे, मी बाहेर करणार त्याच्यानं.
गणाचं आगमन झालंय र आमचे गणाचं आगमन झालंय र.
आणि अशा प्रकारे आमचं
लक्ष्मी दारातनच येते, घरातच नाही, दारात नाही येते, बरोबर. मग ज्या पोरी आहेत ना त्या लोकांना फक्त ते आतमध्ये येत आहेत काहीतरी ते एक काहीतरी स्टेप, मला डान्स येत नाही, सॉरी, फक्त ते असं असं ये म्हणजे देवी लक्ष्मी आली आपल्या घरात. हा?
पण ऍक्च्युली त्या
की लक्ष्मी तू ये, तू ये, तू ये, तू ये, कळलं?
ओके.
आणि त्यांची एंट्री होणार लक्ष्मी घेऊन, पात्र गौरी घेऊन आल्या, घेऊन आल्या, एंट्री झाली तिथं कट करायचं.
ओके,
कट केलं ना, कुठे गेल्या त्या
चौघींना बोलू.
देवीला या, तुमच्या हातात पात्रे आहे, तुम्ही गौरी घेऊन आलात, या चालत, चेहऱ्यावरती स्माईल, लक्ष्मी येते तुमच्या हातात. हा बघा केवढा मोठं म्हणजे देवाचं हे. स्माईल करत या, या या, नाही चालत आहे, not normal आहे, नॉर्मल. कट कट झाला, या इकडे. आता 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 माझ्याकडे बघा, माझ्याकडेच बघा. या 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 या. Cut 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 cut. गाणं गाणं. देवी आहे, तुझं काय देवी बसवली. त्याच्यानंतर सर्वांचं केलं ना की ह्याच्यावरती काय करायचं माहिती आहे का, घालायचं नाही, असं
चल बाय. फक्त त्यांचं ते बघून घे. ते आहेत त्यांच्याकडे तर मॉप यूज करून घे, कारण शोला पळायला की परत भेटणार त्या तिघी जणी.
कापड नाही का?
चालेल. काय करायचं फक्त लावायसारखं करायचं.
इथेच इथेच होऊ शकतं.
नाही निशा पाया पडा, पाय पडा, पाय पडा, पाय पडा, पाय पडा, सगळ्यांनी पाय पडा, डोकं वाकून.
काय आपलं शूट होतंय की नाही?
ए कॅमेरा कॅमेरा रोल कर, camera roll.
Roll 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 rolling.
आणि त्यांना कधी यायचं सांगा तू.
काय कसे आहेस?
हाय.
इकडं इकडं इकडं. ॲक्च्युली एनर्जी एवढी लागते. नाना इथे बसलेत. नाना हाय करा ना आपल्या. नानांची एनर्जी अनबिटेबल आहे. आणि आता थोडासा आम्ही टी ब्रेक घेतला because energy exhaust झाले. आणि आपले नाशिकचे डी ओ पी आता नाचतायत. मगाशी कॉफी कच्ची खाल्ले त्यांनी, सस्ते नशे.
रडतायत.
आता चहा झाल्याच्यानंतर आपण पुन्हा एक टेक घेऊया. आणि बऱ्यापैकी आता राहिले, आता एक ते दोन पॅच राहिलेत. बाई नीरज, तुला काय वाटतं? चालू आहे, चालू आहे.
एक नंबर चालू आहे का? डान्सबद्दलच बोलतोय ना आपल्या?
हां, प्रोजेक्टबद्दलच.
मस्त खूप चाललंय, एक नंबर चाललंय. आणि डायरेक्टर भाऊ जे आहे आपले संदीप पवार, ते एक नंबर आहे, एक नंबर डायरेक्शन देतात आहे. बस, अजून काय बोलू मी?
मी बाबा माझी मेहनत घेतोय, म्हणजे मला जमेल तसं मी करतोय, बाकी ईश्वराची मर्जी.
चालूच आहे.
आता माझी हालत बघू शकताय, पूर्ण एक्झॉस्ट झालो आहे आणि पूर्ण एनर्जी डाऊन झालं आहे.
चहा पिताय तुम्ही गरम गरम.
चहा घेऊया आणि पुन्हा त्याच जोशात आपण करूया आणि दोन कडवे कंप्लीट करून आपलं सॉन्ग कंप्लीट होऊन जाईल.
चहा घेऊया व कम्प्लीट करूया. बरोबर आहे, इकडे दाखवा असं.
बाय. हां बघा, बघतो ती ना, बघतो ती.
चहा घेऊया, कम्प्लीट करूया. नाही बघतो मी माझ्यासाठी यूज करल ना, <laughs> कट करल ना, माझ्या ब्लॉग मध्ये टाकल ना मी.
जल्दी करो, अरे जल्दी करो, कल सुबह पनवेल निकलना है.
अरे मला आताच पनवेलला जायचं भेंडी मित्राला भेटायला.
हा लास्टचा शॉट घेतोय आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे तरी बऱ्यापैकी सगळं शूट झालेलं आहे. आणि जे छोटंसं एक पॅच आहे जे मला पाहिजे त्यासाठी त्यांच्याकडनं मी थोडेसे ते शॉर्ट्स घेतोय, जेणेकरून आपल्याला एडिटमध्ये जेवढा जास्त डेटा असेल तेवढं एडिट करायला आपल्याला चांगलं पडेल. सो आता लास्टच्या शॉर्टसाठी आपल्याला आपण शूट करतो. तर आता एल सीच्या चार्जिंग संपतात, आम्ही डायरेक्ट असं चार्जर कनेक्ट करून चार्जर कनेक्ट करून असे आपले कार्यकर्ते उभे केलेत. आणि आता शेवटचे शॉर्ट्स घेऊया आणि एकदा शेवटचे शॉर्ट झाले की आपण पॅकअप म्हणून आपण डिक्लेअर करूया. So stay tune.
pack up pack up Pack up लवकर करायचं भाई, लागले म्हणजे
लय भाई मार खाशील, मार,
झालं ना,
काय
पॅकअप नको बोलू.
मला भूक लागली तर.
हां हां, चला चला, हे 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 असं चालू राहणार आहे.
मला स्लीपर बुक करून पाहिजे इकडून, स्लीपर इकडून.
Bye bye. Energy असू द्या, एनर्जी एनर्जी एनर्जी, नाचत राहा, नाचत राहा.
नाचा नाचा, येऊ द्या एनर्जी, येऊ द्या. एक नंबर. Energy energy, smile smile smile. Camera बघू नका, बिंदास नाचा, कॅमेरा बघू नका. नाचा नाचा, गणपती नाच.
आणि खरोखरच संदीपने अशी शूटिंग एकदम एक नंबर छान.
कोणी काही बोलणार आहे अजून?
हा, मी बोलते, आम्हाला घरी जायचं.
बोला. ठीक आहे, चला. अजून कोणाला काही बोलायचंय?
तर आम्हाला जायचंय.
माझी आई वाट बघते.
घरी जाऊन दूध
आणि संदीपचे संदीपचे आमच्याकडून शतशः आभार. खरोखरच छान अं, त्याने
माझ्यासाठी पण बोला, माझ्यासाठी. अरे.
खरोखरच, अं, एक नंबर.
आणि आम्ही एल सी
कॅमेरामॅन, तुम्हाला नाशिकला जायचंय, तुम्ही जाऊ शकता.
जाऊ शकता.
गीतकार, गायक, कलाकार आपले
ठीक आहे. आणि हा खरंच मला एक ना हे करायचं, नमूद करायचं आहे की हे ज्या गाण्यावरती आपण आता एवढं सगळं केलं ना, ते गाणं ह्याने लिहिलेलं आहे.
अरे वा.
आणि choreography पण एकदम सुंदर, एक नंबर.
आणि आणि ऐन मोमेंटला आम्ही अं, बोललो याला की बाबा तू काहीतरी कर, आणि त्यांनी ऐन टायमाला खरंच नाही केलं तर
छान, छान, छान.
आणि
मुली जमवायचं काम माझ्या कृतिकनी.
हा.
चला ऋतिक भाऊ, ऋतिक भाऊ.
आणि आणि खरंच तुमच्या सगळ्या टीमचे खरंच आभार, कारण कमी वेळामध्ये आणि खूप कमी ह्याच्यामध्ये तुम्ही ते ग्राफ केलं आणि ते परफॉर्म केलं खरंच छान.
नाही नाही, आणि नाही, नाही. तुम्हाला खरं सांगतो, अपेक्षा ना अपेक्षा खरोखरच एक नंबर डान्सर आहे.
फक्त हिंदी बोलते.
नाही, नाही,
तिला तीन वाजता
नमस्कार, मी रुपेश.
नमस्कार, मी पूर्वी.
घेऊन येत आहोत आपल्या लाडक्या बाप्पाचं एक नवीन गाणं
ढोलके काय वाजते द्या,
तर नक्की बघा.
Thank you. गाणं शूट झालं आणि माणूस झोपला.
जमलंय, जमलंय. सगळ्यांना कमांड द्यावी लागते ना, तर अंगात ताकद नाही राहिली.
बरोबर.
सो मित्रांनो, अ, आपलं जे ढोलकी काय वाजत आहे रे हे गाणं आपण शूट करायला आलो होतो. ॲज अ डिरेक्टर म्हणून मला इथे चान्स भेटला आणि त्याचं फायनली शूट झालेलं आहे आणि रॅपअप झालेलं आहे. सो आता तो व्हिडिओ आपला जाणार आहे एडिटला आणि एडिटला गेल्याच्यानंतर जी फायनल कॉपी असणार ती आपल्याला यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. आणि कोणत्या ते यूट्यूब चॅनलला ते अजून गुपित आहे, बट हा ब्लॉग तुम्ही बघताय.
हा व्लॉग तुम्ही बघताय म्हणजे ते गाणं ऑलरेडी आलेलं आहे आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ते गाण्याची लिंक देतोय, तर त्या गाण्याला नक्की बघा आणि तुमचा Pawar vlog as a director म्हणून कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुमचं प्रेम असंच राहू.
नुसता पवार ब्लॉगच्या मागे नका लागू, निशी खैरनारला पण फॉलो करा. त्याने गाणं डिरेक्ट केलेलं आहे, सॉरी त्याने शूट केलेलं आहे.
झालं, माती माती खाल्ली इथं संपलं.
माती खाल्ली पाच.
बरं बरं ठीक आहे. सो मित्रांनो, हा होता आजचा एकंदरीत भाग आणि हा व्हिडिओ. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की बघा आणि भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.